श्री स्वामी समर्थांची एक अकल्पित कृपा, बैलगाडीतला स्वामी. एकोणीसशेच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातल्या एका खेड्यात रघुनाथ नामक एक साधा शेतकरी राहत होता. भक्तिभाव त्याच्या नसानसांत होता. घरात फारसं काही नव्हतं, पण मन मात्र श्री स्वामी समर्थांच्या चरणांशी जोडलेलं होतं. त्याच्या घरात एकच जुनी मूर्ती होती, अक्कलकोट स्वामी समर्थांची. दररोज सकाळी उठल्यावर तो मूर्तीसमोर धूप लावायचा, ओंकार उच्चारायचा आणि दिवसभर कष्ट करूनही रात्री पुन्हा त्या मूर्तीपुढे बसायचा. एक वर्षी पावसाने पाठ फिरवली. जमिनी भेगाळल्या. रघुनाथचा शेत निस्तेज झाला. घरात दाणादाण झाली. बैलही सुकले. शेवटी शेती करायलाही काहीच उरलं नाही. गावातले लोक शहराकडे जाण्याची तयारी करत होते. पण रघुनाथ गढून गेला होता स्वामींच्या ध्यानात. तो म्हणायचा, स्वामी आहेत. ते काहीतरी करतील. एका दिवशी तो बैलगाडीत बसून गावातल्या देवळात जायला निघाला. वाटेत एका वळणावर त्याला एक साधू दिसला. चेहरा तेजस्वी, कपडे फाटके, डोक्यावर रेशमी फेटा आणि डोळ्यांत एक अद्भुत झळाळी. साधू म्हणाला, अरे रघु, बैलगाडीत थोडं बसू दे बाळा, थकलोय. रघुनाथ दचकला. त्याने विचारलं, तुम्हाला माझं नाव कसं माहिती? साधू हसला. म्हणाला, तुझं आणि माझं नातं फार जुने आहे. रघुनाथने त्या साधूला बैलगाडीत जागा दिली. दोघं गप्पा मारत पुढे चालले. साधूने विचारलं, पावसाची चिंता वाटते का? रघुनाथ म्हणाला, नाही, माझे स्वामी पाहतील. त्या क्षणी साधू हसला आणि म्हणाला, ज्याच्यावर निस्सीम विश्वास असतो, त्याच्यावर कृपा ओसंडून वाहते. तेवढ्यात ढग गडगडायला लागले. आकाश दाटून आलं. रघुनाथने आभाळाकडे पाहिलं. पहिलं थेंब त्याच्या कपाळावर पडला. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, आनंदाचे. साधू बैलगाडीतून उतरला. म्हणाला, तुझं काम झालं. आता मी जातो. रघुनाथ उतरून वाकून नमस्कार करायला गेला, पण तेवढ्यात साधू नाहीसा झाला. फक्त वाळवंटात वाऱ्याची एक मंद झुळूक उरली होती आणि बैलगाडीच्या मागे चिखलात उमटलेले पायांचे चार ठसे, एका बाजूला दोन मानवी आणि दुसऱ्या बाजूला दोन वाघाचे. रघुनाथ थरथरत परत आला. त्याने स्वामींच्या मूर्तीपुढे पुन्हा बसून ध्यान सुरू केलं. डोळे मिटले आणि अचानक त्या मूर्तीने डोळे उघडले. क्षणभर त्याला जाणवलं की बैलगाडीत बसलेले ते साधू आणि हेच स्वामी एकच आहेत. त्या वर्षी इतका पाऊस पडला की गाव हिरवंगार झालं. रघुनाथच्या शेतात सगळी पिकं डुलायला लागली. लोक त्याला विचारायचे, तुझं कसं झालं रे? तो हसून फक्त एवढंच म्हणायचा, स्वामी समर्थ. त्या दिवसापासून त्या बैलगाडीचं चाक मंदिरात ठेवण्यात आलं. आजही त्या गावात एक कोपरा आहे जिथे लोक म्हणतात, इथेच स्वामी बैलगाडीत बसले होते. श्री स्वामी समर्थ.